नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. TET 2025 परीक्षा विद्यार्थी जोरात तयारीला लागलेले आहेत आणि इथं जे आपले चॅलेंजिंग सब्जेक्ट आहेत त्याच्यामध्ये मानसशास्त्र हा एक विषय येतो. तर मानसशास्त्रासाठी अतिशय दर्जेदार अशी आपली पुस्तकं केसागर पब्लिकेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की विद्यार्थ्यांची परीक्षा वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये आहे, तर वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये दर्जेदार असे क्वेश्चन तुम्हाला आपल्या पुस्तकामध्ये मिळत आहेत. आणि याच पुस्तकामधून काही क्वेश्चन आपण इथं विद्यार्थ्यांसाठी आज घेत आहोत. जे विद्यार्थी पुस्तक <clears throat> घेण्यासाठी इच्छुक आहेत तर तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. एज्युकेशन TET TET मध्ये जावा. इथं तुम्हाला महा TET paper 1, 2, IBPS pattern, संपूर्ण शिक्षक अभियोग्यता चाचणी, त्याच्यानंतर मराठी शिक्षक अभियोग्यता कल आवड समायोजन विशेष तयारी, TCS PYQ प्रश्नपत्रिका, प्रॅक्टिस क्वेश्चन सेट अशी भरपूर पुस्तकं आपल्या या ऑफिशियल वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरची सुद्धा पुस्तकं अवेलेबल आहेत. सो तुम्हाला जे पुस्तक हवंय ते पुस्तक तुम्ही इथून घ्या. पुस्तकामध्ये MCQ question definitely असणार आहेत आणि अतिशय क्वालिटी दर्जेदार अशी पुस्तकं तुम्हाला इथं आहेत. आणि याच पुस्तकातून तुम्हाला इथं आजच्या सेशनमध्ये आपण काही क्वेश्चन घेणार आहोत. ठीक आहे, तर TET साठी आपल्या नवीन एडिशन पण आलेले आहेत. बघा, नवीन एडिशन मध्ये तुम्हाला जे क्वेश्चन पेपर आहेत, क्वेश्चन पेपर पेपर 1 आणि पेपर 2 आतापर्यंत जेवढे क्वेश्चन पेपर सॉरी जेवढा एकच मिनिट हा, तर सातवी सुधारित आवृत्ती हे आपलं पुस्तक आलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला पेपर 1 आणि पेपर 2 चे सगळे पेपर्स मिळून जातील. ठीक आहे, ओके, विथ एक्सप्लेनेशन. ओके, तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आणि प्रॅक्टिस क्वेश्चन याच्यासाठी तुम्हाला वापरायचे आपल्या केसागर पब्लिकेशनची पुस्तकं. तर बघा, क्वेश्चन कसे असणार आहेत आपल्या पुस्तकामध्ये ते आपण आज इथं घेतोय. तर पहिला क्वेश्चन बघा, फर्स्ट क्वेश्चन बघा तुमच्यासाठी, पहिला क्वेश्चन तुमच्यासाठी अशा दर्जाचे क्वेश्चन आपल्या पुस्तकामध्ये मिळत आहेत. फर्स्ट क्वेश्चन तुमच्या समोर आहे की कुमारवयीन विद्यार्थ्यांना येणारा अनुभव, कुमारवयीन विद्यार्थ्यांना येणारा अनुभव खालीलपैकी कोणता? पहिला ऑप्शन आहे लहानपणी घडलेल्या अपराधांविषयी भीती, दुसरा ऑप्शन आहे आत्मप्रचितीची भावना, तिसरा ऑप्शन आहे चिंतामुक्त जीवन आणि चौथा ऑप्शन आहे चिंता व स्वविषयक क्षमतांबाबत साशंकता. काय येईल उत्तर बघा, कुमारावस्था, कुमारावस्थेबद्दल तुम्हाला क्वेश्चन विचारलेला आहे इथं. ओके, तर येणारा अनुभव म्हटलंय, चिंतामुक्त जीवन हा त्यांना येणारा अनुभव असेल का? नाही. आत्मप्रचितीची भावना नाही. हे दोन ऑप्शन तर तुम्ही इझिली इलिमिनेट करू शकता. आता राहिला ऑप्शन फक्त लहानपणी घडलेल्या अपराधांविषयी भीती आणि चिंता आणि स्वविषयक क्षमताबाबत साशंकता. तर इथं जर आपण बघितलं तर इथं आपलं उत्तर येतं की चिंता आणि स्वविषयक क्षमतांबाबत साशंकता. तर कुमारवयीन विद्यार्थ्यांना येणारा हा अनुभव असतो. ठीक आहे, ओके. कुमारावस्था, किशोरावस्था, बाल्यावस्था, उत्तर बाल्यावस्था, वाढ आणि विकास हा जो टॉपिक आहे, टॉपिक पण तुम्हाला पुस्तकामध्ये मिळून जातो, थेरी प्लस MCQ. ठीक आहे, तर इथून हा क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आपण घेऊया. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे बघा, डिस्ग्राफिया. क्वेश्चन आहे, डिस्ग्राफिया ही अध्ययन अक्षमता किंवा अकार्यक्षमता खालीलपैकी कोणत्या दोषाशी संबंधित असते? क्वेश्चन तुम्हाला विचारलाय, डिस्ग्राफिया ही अध्ययन अक्षमता आहे किंवा अकार्यक्षमता आहे, ही कोणत्या दोषाशी संबंधित असते? टॉपिक आहे अध्ययन. अध्ययन टॉपिक खूप महत्वाचा आहे, लक्षात घ्या. याच्यामध्ये अध्ययन संकल्पना, अध्यापनाच्या व्याख्या, सॉरी अध्ययनाच्या व्याख्या, अध्ययनाशी रिलेटेड उपपत्त्या, अध्ययन संक्रमण, त्याच्यामध्ये पठार अवस्था, भरपूर सारं कंटेंट आहे जे तुम्हाला अध्ययन टॉपिक मधून विचारलं जाऊ शकतं. पहिला ऑप्शन आहे लेखन क्षमता, दुसरा आहे गणितीय क्षमता, तिसरा आहे वाचन क्षमता आणि चौथा आहे वरील सर्व. काय येईल उत्तर बघा, डिस्ग्राफिया ही जी अध्ययन विषयक अकार्यक्षमता आहे ही कशाशी रिलेटेड आहे, कोणत्या दोषाशी रिलेटेड आहे असं तुम्हाला इथं विचारलेलं आहे. लेखन अक्षमता, बरोबर, लेखन अक्षमता, तर हा दोष असतो लेखन अक्षमता, याला म्हटलं जातं डिस्ग्राफिया. ओके, समजलं का बघा. तसंच तुम्हाला गणितीय क्षमता, वाचन क्षमता याच्याबद्दल पण वाचून घ्यायचं आहे पुस्तकामधून, क्वेश्चन कशावरतीही येऊ शकतात. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन आहे विद्यार्थ्याला दिलं जाणारं प्रबलन. बघा क्वेश्चन आहे, विद्यार्थ्याला दिले जाणारे प्रबलन काही काळानंतर विद्यार्थ्याला नकोसे वाटते, विद्यार्थ्याला त्याचं महत्व वाटत नाही, विद्यार्थ्याला अध्ययन तत्पर ठेवतं आणि विद्यार्थ्याची भावना दुखावते. सोपा क्वेश्चन आहे, याच्यामध्ये काहीही अवघड नाही. बघा, सतत जर तुम्ही विद्यार्थ्याला प्रबलन देत असाल तर याच्यामधून निगेटिव्ह कोणत्याच गोष्टी होत नाहीत, इथून पॉझिटिव्हच गोष्ट होणार. विद्यार्थ्याला ते प्रबलन अध्ययन तत्पर ठेवतं, बरोबर. ओके, क्लिअर. निगेटिव्हचा मुद्दाच येत नाही, तर प्रबलन ही पॉझिटिव्ह गोष्ट आहे. सो उत्तर काय येणार आहे तुमचं, सी ऑप्शन. नेक्स्ट बघा, प्रतिभाशाली किंवा प्रज्ञावान विद्यार्थी हे सामान्यतः स्वभावाने अंतर्मुख असतात, आपल्या गरजांबाबत अनभिज्ञ असतात, निर्णय घेण्यासाठी आत्मनिर्भर असतात, शिक्षकांच्या सर्व बाबींकडे दुर्लक्ष करतात. बघा, जे विद्यार्थी प्रतिभाशील किंवा प्रज्ञावान असतात ना, तर ते सामान्यतः कसे असतात असा क्वेश्चन तुम्हाला इथं विचारलेला आहे. काय येईल उत्तर बघा, 4 नंबरचा क्वेश्चन, उत्तर काय येईल बघा. दुर्लक्ष करतात, निगेटिव्ह तर होणार नाही, बरोबर. अनभिज्ञ कसे असतील बरं, प्रज्ञावान आहेत ते तर अंतर्मुख पण नसतात, तर ते निर्णय घेण्यासाठी आत्मनिर्भर असतात. कारण का, ते प्रतिभाशाली असतात आणि प्रज्ञावान असतात, म्हणून ते निर्णय घेण्यासाठी सुद्धा आत्मनिर्भर असतात. Okay, clear. तर प्रतिभाशाली आणि प्रज्ञावान विद्यार्थ्यांबद्दल तुम्हाला क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. नेक्स्ट क्वेश्चन आपण बघूया. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एक विद्यार्थी हा डॅश डॅशने ग्रस्त आहे, इथे डॅश डॅश करा, डॅश डॅशने ग्रस्त आहे, त्याच्यामुळे तो सॉ आणि वॉज आणि एक मिनिट थांबा, इथे दिसत नाहीये, न्यूक्लिअर आणि अनक्लिअर याच्यामधला फरक ओळखू शकत नाही. तर त्याच्यामध्ये काय आहे, डिस्लेक्सिया आहे, डिस्ग्राफिया आहे, डिस्ग्राफिया तर आपण बघितलंय, डिस्कॅल्क्युलिया आहे, गणितातील दोष आणि मतिमंदता. आता हे जे दोष आहेत ना, हे दोष तुम्हाला जोड्या लावामध्ये सुद्धा विचारले जाऊ शकतात. जोड्या लावा याच्यामध्ये सुद्धा विचारले जाऊ शकतात. ओके, काय येईल उत्तर बघा, याच्यामधला डिस्ग्राफिया फक्त आपण बघितलेला आहे, डिस्ग्राफिया, ठीक आहे, लेखन दोष. बघा तो फरक ओळखू शकत नाही, सॉला वॉज म्हणतोय, न्यूक्लिअरला अनक्लिअर म्हणतोय, तर तो त्याचा वाचन दोष असेल. डिस्लेक्सिया, बरोबर, तो काय असेल, त्याचा वाचन दोष असेल. तर वाचन दोष असेल तर त्याला डिस्लेक्सिया म्हणतात, लेखन दोष असेल तर डिस्ग्राफिया, डिस्कॅल्क्युलिया गणितीय दोष. ओके, डिस्कॅल्क्युलिया समजून जातं लवकर, याच्यामध्ये काही अवघड नाही. ओके, नेक्स्ट बघा, शाळेमधील विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवण्यासाठी खालीलपैकी कोणता मार्ग अधिक योग्य राहील? क्वेश्चन आहे, शाळेमधील विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवण्यासाठी कोणता मार्ग अधिक योग्य राहील? पहिला ऑप्शन आहे, शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्याला प्रति दिवस 10 रुपये अनुदान देणं, पैसे मिळतात म्हणून विद्यार्थी शाळेत यावा. मुलांना घरातून शाळेत आणण्यासाठी एका व्यक्तीची नेमणूक करणं पॉसिबल आहे का प्रत्येक विद्यार्थ्याला? शाळेचा भौतिक परिसर सुंदर आनंददायी अध्यापनासाठी प्रयत्न करणं, शाळेत अनुपस्थिती विद्यार्थ्याचे पटावरील नाव कमी करणं. बघा आता इथं जर आपण व्यवस्थित विचार केला तर प्रतिदिन 10 रुपये देणं पॉसिबल नाही, प्रत्येक व्यक्तीची नेमणूक करणं पॉसिबल नाही, नाव पण कमी करायचं नाहीये. काय करायचंय, विद्यार्थ्याला शाळा सुंदर वाटली पाहिजे, खेळण्याचं भरपूर साहित्य असावं आणि जे शिकवणारे शिक्षक आहेत ना तर त्यांनी चांगल्या अध्यापनासाठी प्रयत्न करणं इथं गरजेचं आहे. Okay, clear. तर उत्तर काय येईल सातवा क्वेश्चन, सी ऑप्शन. काही अवघड आहे का? काहीच अवघड नाही. ओके, शाळेमध्ये लिंग भेदभावापासून अलिप्त राहण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता? का 8 नंबरचा क्वेश्चन विचारलाय तुम्हाला, शाळेमध्ये लिंग भेदभावापासून अलिप्त राहण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता? शाळेमध्ये समान स्त्री पुरुष शिक्षकांची भरती करणं, लिंग भेदभाव दूर करणारे कडक नियम बनविणं, संगीत स्पर्धेमध्ये मुलींपेक्षा मुलांना अधिक संधी देणं, शिक्षकांकडून होणारे प्रत्येक वर्तन लिंग पक्षपातापासून दूर ठेवणं. बघा, पॉसिबल नाहीये की समान स्त्री पुरुष शिक्षकांची भरती करणं पॉसिबल असतं का? नाही. ठीक आहे, ओके. त्याच्यामुळे हे उत्तर येणार नाही. कडक नियम पण बनवायचे नाहीत, हेही येणार नाही. तर शिक्षकांचं जे वर्तन असतं, शिक्षकांच्या ज्या कृती असतात त्याच्यातूनच विद्यार्थी शिकत असतात, बरोबर. सो इथं काय करायचंय, शिक्षकांचं वर्तनच असं असलं पाहिजे की लिंग पक्षपातापासून दूर ठेवलं पाहिजे त्यांनी स्वतःला. ओके, मुलं आणि मुली समान आहेत अशा पद्धतीनं. ठीक आहे, तर इथं उत्तर काय येईल? सर्वोत्तम मार्ग आहे शिक्षकांकडून होणारं प्रत्येक वर्तन लिंग पक्षपातापासून दूर ठेवणं. ओके, 9 नंबरचा क्वेश्चन बघा, विद्यार्थी अधिकतर कार्य स्वतःच्या हाताने करत असेल तर अशा विद्यार्थ्याची शारीरिक शक्ती वाढते, मानसिक शक्ती वाढते, आत्मनिर्भरता वाढते, अहंकारी भाव वाढतो. बघा, विद्यार्थी अधिकतर कार्य स्वतःच्या हाताने करत असेल तर अशा विद्यार्थ्याची कोणती शक्ती वाढते, असा क्वेश्चन तुम्हाला इथं विचारलाय. तर चांगली गरज, चांगली सवय आहे तर अहंकारी भाव तर नाही येणार, मानसिकतेचा प्रश्न नाही. आत्मनिर्भर, स्वतःची कामं स्वतः करायला विद्यार्थी इथं कॅपेबल होईल, तो आत्मनिर्भर होईल, दुसऱ्यावरती तो अवलंबून राहणार नाही जर तो बरीच कामं स्वतःच्या हाताने करत असेल तर. नेक्स्ट क्वेश्चन बघा, प्रज्ञावान किंवा प्रतिभाशाली विद्यार्थ्यांसाठी खालीलपैकी कोणते कार्य सर्वाधिक उपयुक्त ठरेल? शालेय सहलीचे अहवाल लेखन करणं, दिलेल्या संकल्पनावर आधारित मौलिक नाटक लिहिणं, पाठ्यपुस्तकात दिलेले प्रश्न सोडवणं आणि शिक्षक दिनाच्या दिवशी अध्यापन करणं. जे प्रज्ञावान आणि प्रतिभाशाली विद्यार्थी असतात ना, तर त्यांच्याबद्दल हा क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे. उत्तर काय येईल बघा. तर बघा, इथं सहलीचा अहवाल लेखन विद्यार्थी करत नसतात, बरोबर. ओके, प्रश्न तर सगळेच जण सोडवतात, त्याच्यामुळे हाही उत्तर येणार नाही. उत्तर येईल दिलेल्या संकल्पनावर आधारित मौलिक नाटक लिहिणं हे प्रज्ञावान किंवा प्रतिभाशाली विद्यार्थ्यांसाठी कार्य उपयुक्त ठरू शकतं. आपल्याला वाटतो डी ऑप्शन, पण डी ऑप्शन इथं येत नाही. क्लिअर समजलं का? चला नेक्स्ट क्वेश्चन आपण घेऊया. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वर्गामधील अध्यापनादरम्यान शिक्षकांचे विद्यार्थ्यांशी संबंध कसे असावेत? 11 नंबरचा क्वेश्चन आहे, वर्गामधील अध्यापनादरम्यान शिक्षकांचे विद्यार्थ्यांशी संबंध कसे असावेत? पहिला ऑप्शन आहे भेदभावपूर्ण, दुसरा आहे मैत्रीपूर्ण, तिसरा आहे मार्गदर्शनात्मक, चौथा आहे अलिप्त.
अलिप्त येणार नाही, भेदभाव पूर्व पण येणार नाही. मग उत्तर काय आलं बघा, सोपा क्वेश्चन आहे आपला. 2 आणि 3 कसे पाहिजेत? मैत्रीपूर्ण पाहिजेत आणि मार्गदर्शनात्मक पाहिजे. ओके, तर विद्यार्थी शिक्षकांवरती ट्रस्ट करतील किंवा त्यांना अभ्यासामध्ये इंटरेस्ट निर्माण होईल. अदरवाईज जर भेदभावपूर्ण अलिप्त असेल तर विद्यार्थ्यांना इथं अध्ययन करताना अडचण येऊ शकते. नेक्स्ट बघा, प्रज्ञावान विद्यार्थ्यांशी संबंधित समृद्धीकरण कार्यक्रम म्हणजे काय? पहिला ऑप्शन आहे बुद्धिमत्ता व प्रगतीनुसार पुढील वर्गात जाण्याची संधी द्यावी. दुसरा ऑप्शन आहे स्वयं अध्ययन कार्य अधिक दिलं जावं. तिसरा ऑप्शन आहे शैक्षणिक कार्यक्रमात नेतृत्व देणं. चौथा ऑप्शन आहे सहशालेय उपक्रमात अधिक संधी देणं. 12 नंबरचा क्वेश्चन, उत्तर काय येईल बघा, 12 नंबरचा क्वेश्चन. ठीक आहे, ओके बघा, तर इथं समृद्धीकरण कार्यक्रम विचारलाय तुम्हाला, तर काय असतो? बुद्धिमत्ता आणि प्रगतीनुसार पुढील वर्गात जाण्याची संधी द्यावी. ओके, उत्तर काय आलं? पहिला ऑप्शन. मे बी आपण चौथ्या ऑप्शनचा विचार इथं करू शकतो, पण चौथा ऑप्शन हे आपलं उत्तर इथं असणार नाही. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, शिक्षण हक्क अधिनियम 2009च्या अंमलबजावणीने विद्यार्थ्यांना वर्गातील मुला-मुलींची संख्या समान होईल, वयानुसार शिकण्याची संधी उपलब्ध होईल, लिंगानुसार आवश्यक भेदभावासह शिक्षण मिळेल आणि वरील सर्व. 13 नंबरचा क्वेश्चन काय येईल उत्तर बघा, 13 नंबरचा क्वेश्चन. ओके, तर हे माहित पाहिजे आपल्याला, शिक्षण हक्क अधिनियम 2009 वयानुरूप शिकण्याची संधी उपलब्ध होईल. काय येईल उत्तर? वयानुरूप शिकण्याची जी संधी आहे ना ती उपलब्ध होईल. नेक्स्ट क्वेश्चन बघा, विद्यार्थ्याला संकल्पनांचे होणारे आकलन खालीलपैकी विकासाच्या कोणत्या सिद्धांताशी निगडीत आहे? फर्स्ट आहे विकास हा क्रमागत होतो. सेकंड आहे विकासाच्या क्षेत्रांच्या संकल्पनेवर प्रभाव पडतो. थर्ड आहे विद्यार्थ्यातील जिज्ञासा व प्रयत्न संकल्पना आकलनासाठी महत्वाचे असतात. खूप चांगला क्वेश्चन आहे, सोपा क्वेश्चन आहे, लक्षात घ्या. तर इथं जर आपण बघितलं तर संकल्पनांचं आकलन जे होतं ना ते विकास क्रमागत होतो हा सिद्धांत, बरोबर. विकासाच्या क्षेत्रांच्या संकल्पनावर प्रभाव पडतो आणि विद्यार्थ्यातील जिज्ञासा व प्रयत्न संकल्पना आकलनासाठी महत्वाचे असतात. म्हणजे उत्तर येईल डी ऑप्शन 1, 2 आणि 3. I hope तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल. जर काही शंका असतील तर तुम्ही चॅट बॉक्समध्ये विचारू शकता. ठीक आहे, ओके.
चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रज्ञावान बालके ही सामान्यतः शिक्षकांना नापसंत करतात असेल का? नाही. शारीरिकदृष्ट्या कमजोर असून सामाजिक क्रियात मागे राहतात? नाही. अभिरुचीनुसार कोणत्याही क्षेत्रात श्रेष्ठ काम करू शकतात. आणि शेवटचा ऑप्शन आहे सामान्यतः शाळेत जाण्याचा कंटाळा करतात. येईल का? नाही. उत्तर काय येईल? अभिरुचीनुसार कोणत्याही क्षेत्रामध्ये ते श्रेष्ठ काम करू शकतात. तर हे प्रज्ञावान बालकांविषयी आपण इथं सांगू शकतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन, वर्गामधील भिन्न वयोगट असलेल्या विद्यार्थ्यांशी संबंध ठेवताना शिक्षकाला खालीलपैकी कशाचे ज्ञान सर्वात जास्त आवश्यक असतं? त्यांच्या पालकांचा व्यवसाय, त्यांची सामाजिक आर्थिक परिस्थिती, सांस्कृतिक पार्श्वभूमी आणि त्यांच्या विकासाच्या अवस्था. काय येईल उत्तर बघा. उत्तर काय येईल? साधा सिंपल क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे इथं. व्यवसायाशी काय घेणं देणं आहे? नाही, बरोबर. सामाजिक आर्थिक परिस्थिती वाटू शकतं, सांस्कृतिक पार्श्वभूमी तर नाहीच येणार, पण भिन्न वयोगट, वयोगट म्हटलंय तर वयोगट म्हटल्यानंतर इथे काय महत्वाचं आहे? विकासाच्या अवस्था. लक्षात आलं? एका एका शब्दावरून क्वेश्चनचे आन्सर येतात, त्याच्यामुळे तुम्हाला इथं व्यवस्थित विचार करूनच उत्तरं द्यायची आहेत. ओके, विकासाच्या अवस्था. नेक्स्ट क्वेश्चन बघा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एक विद्यार्थी म्हणतो त्याचा आजा आला आहे, या विधानावर शिक्षक म्हणून तुमची प्रतिक्रिया काय असेल? ओके, होय त्याचा आजा आला, मूर्खा आजा नाही आजोबा म्हणावं, तुझ्या घरी बोलायचं कसं शिकवत नाहीत का? होय त्याचे आजोबा आले. काय असेल? तर बघा, विद्यार्थी म्हणतो आजा आलाय, मग शिक्षकांनी काय सांगितलं पाहिजे की नाही आजोबा आले, बरोबर, आजोबा आले, होय त्याचे आजोबा आले. एक शिक्षक म्हणून तुमची प्रतिक्रिया तिथं अशा पद्धतीनं असली पाहिजे. Okay, clear. Next question बघा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अध्ययनासंदर्भात स्कॅफोल्डिंग ही संज्ञा काय सूचित करते? क्वेश्चन आहे, अध्ययनासंदर्भात स्कॅफोल्डिंग ही संज्ञा काय सूचित करते? पहिला ऑप्शन आहे अगोदर अध्यापन केलेल्या पाठ्यविषयाची पुनरावृत्ती, सेकंड आहे वयानुरूप शिक्षण देणं, थर्ड आहे अनुभवीकडून अध्ययनार्थ्याला अध्ययनात अडचणी पुरती मदत करून प्रेरणा देणं आणि चौथा आहे विद्यार्थ्यांकडून होणाऱ्या चुकांचा शोध घेणं. 18 नंबरचा क्वेश्चन काय येईल उत्तर बघा.
स्कॅलफोल्डिंग. आता ही एक संज्ञा आहे, माहीतच असली पाहिजे. तर याचं उत्तर आहे तिसरा ऑप्शन, अनुभवीकडून अध्ययनार्थ्याला अध्ययनात अडचणी पुरतीच मदत करून प्रेरणा देणं. ओके, याला म्हटलं जातं स्कॅलफोल्डिंग. नेक्स्ट क्वेश्चन बघा, शाळेमध्ये दिला जाणारा पोषण आहार विद्यार्थ्यांच्या कोणत्या गरजांशी निगडीत आहे? भावनिक, सामाजिक, मानसिक का शारीरिक? कशासाठी असतो? ऑब्व्हियसली शारीरिक गरजांसाठी असतो, बरोबर. सोपा क्वेश्चन आहे की नाही? काय अवघड आहे का? काहीच अवघड नाहीये. नेक्स्ट क्वेश्चन बघा, मॅडम चहा खातात हे वाक्य वाक्यविन्यास आणि अर्थाच्या दृष्टीने चुकीचं आहे. वाक्यविन्यासाच्या दृष्टीने चुकीचं, अर्थाच्या दृष्टीने बरोबर आहे. वाक्यविन्यास दृष्टीने बरोबर पण वैज्ञानिक दृष्टीने चुकीचं आहे. वाक्यविन्यास आणि वैज्ञानिक दोन्ही दृष्टीने बरोबर आहे. 20 नंबरचा क्वेश्चन, चहा खातात हे बरोबर आहे का? वाक्य तर बरोबर आहे पण वैज्ञानिक दृष्टीने चुकीचं आहे. चहा पितात, चहा खातात का नाही? चहा पिला जातो, चहा खाल्ला जात नाही. ओके, लक्षात आलं? नेक्स्ट बघा, मतिमंद मुलाची मुख्य अध्ययन विशेषता कोणती असते? त्यांना समायोजन साधताना फारशा अडचणी येत, एकच मिनिट थांबा, ओके 2 मिनिट थांबा फक्त. हा, येत नाहीत म्हटलं इथं, येत नाही. ओके, बरोबर आहे का? चुकीचं आहे. त्यांना गणित विषय अवघड वाटतो, त्यांना सर्वच विषय शिकण्यातील वेग कमी असतो, शैक्षणिक व सामाजिक जीवनाला प्रभावित करतो. काय येईल उत्तर बघा, उत्तर काय येईल? 22 नंबरचा क्वेश्चन. चला, सी ऑप्शन, बरोबर. सी ऑप्शन येईल का? सी ऑप्शन, मतिमंद मुलाची विशेषता तुम्हाला इथं विचारले का? बी ऑप्शन, बी ऑप्शन बरोबर. त्यांना गणित विषय अवघड वाटतो. ओके, क्लिअर. तर इथं वरील सर्व तर येणार नाही. उत्तर काय येईल व्यवस्थित बघा, उत्तर काय येईल व्यवस्थित बघा. ठीक आहे, ओके, क्लिअर. चला बर, फक्त गणित विषयच नाही. ओके, तर लक्षात घ्या, एकच विषय नाही तर त्यांना सर्वच विषय शिकण्यातील वेग कमी पण असतो आणि शैक्षणिक सामाजिक जीवनाला प्रभावित पण करतो, बरोबर. ओके, क्लिअर. चला नेक्स्ट क्वेश्चन घ्या. नेक्स्ट क्वेश्चन आहे की बालकांमधील वाईट सवयींना खालीलपैकी कोणत्या मार्गे सुधारले जाऊ शकते? रागवून नाही, नाव कमी करून नाही, आर्थिक दंड नाही, प्रेमाने आणि विश्वासाने. ओके, कसं? प्रेमाने आणि विश्वासाने. ठीक आहे, क्लिअर. नेक्स्ट क्वेश्चन बघा, शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या गृहपाठाची तपासणी केव्हा केली पाहिजे? कधी कधी, नियमितपणे, प्रत्येक शनिवारी, महिन्याच्या अखेरच्या दिवशी. नियमितपणे केली पाहिजे. सोपे क्वेश्चन आहे, त्याच्यामध्ये काही अवघड आहे का? काहीच अवघड नाहीये. रेग्युलर केली पाहिजे तर विद्यार्थी रेग्युलर स्टडी करतील. ओके, अदरवाईज ते करणार नाहीत. नेक्स्ट बघा, तुमच्या वर्गातील एक्स हा मुलगा असामाजिक वर्तन करत असल्यास तुम्ही शिक्षक म्हणून काय कराल? काय कराल तुम्ही शिक्षक म्हणून? शारीरिक शिक्षा करणं हा उपाय नसतो, पुन्हा तो करू शकतो. आई वडिलांना बोलवून घेणं हेही नसतं. तासिकेला वर्गात बसून देणं, नुकसान नाही करायचं विद्यार्थ्याचं. तो का असं करतो, त्याच्या वर्तनामागची जी कारणं आहेत ना, ती कारणं जाणून घेऊन तिथं उपाय केले पाहिजे, तर हे परमनंट सोल्युशन इथं होऊ शकतं. Okay, clear. Next बघा, खालीलपैकी कोणता सर्जनात्मक बालकांचा गुण नसतो म्हटलंय? मर्यादित अभिरुची, संशोधक वृत्ती, चांगली अंतर्दृष्टी, क्रियाशीलता. 25 नंबरचा क्वेश्चन काय येईल उत्तर बघा. 25 नंबरचा क्वेश्चन बघा, संशोधक वृत्ती हा नसतो, बरोबर. मर्यादित अभिरुची. ओके, बी ऑप्शन, 25 साठी बी ऑप्शन. ठीक आहे, क्लिअर. मर्यादित अभिरुची हा गुण नसतो, बाकी संशोधक वृत्ती असतो, चांगली अंतर्दृष्टी असतो, क्रियाशीलता पण असतो. तर असतो विचारलंय का नसतो विचारलंय हे केअरफुली पाहणं आपलं गरजेचं काम आहे, कारण का छोट्या छोट्या गोष्टींमधून पण इथं आपली उत्तरं चुकू शकतात. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघा, विज्ञानाचे प्रयोग करताना व बऱ्याचदा मुले उपकरणे आपल्या हातात घेतात, मुलींना प्रयोगाच्या नोंदी घेण्यास सांगतात, हे वर्तन कशामुळे घडतं? मुलांना वैज्ञानिक उपकरणे हाताळण्याची जन्मता बुद्धिमत्ता असते, चूक, बरोबर. मुली स्वतः उपकरणे हे चूक, बरोबर. निरीक्षणता चांगली असते, हेही चूक. समाजात होणारा स्त्री पुरुष लिंगभेदाचा नकळतपणे मुलांच्या वर्तनावर परिणाम होतो, म्हणून हे असं घडलेलं आपल्याला तिथं दिसून येतं. बऱ्याच वेळा असं घडतं. तुम्ही पण तुमच्या स्कूलमधले जे दिवस आहेत ते आठवा, तर अशा पद्धतीचं वर्तन कधी झालेलं आहे का ते सुद्धा तुम्ही आठवा. ठीक आहे. संपादित प्रेरणा अविचाराने कार्य घडवून आणते, कठीण कार्य पूर्ण करण्याचा चिकाटीने प्रयत्न करते, अपयशापासून दूर जाण्यासाठी उपयुक्त आहे, ठराविक लोकच ती अनुवंशातून प्राप्त करतात, असं नाहीये. बघा, संपादित प्रेरणा कठीण कार्य पूर्ण करण्याचा चिकाटीने प्रयत्न करते, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर संपादित प्रेरणेबद्दल जर तुम्हाला क्वेश्चन आला तर अशा पद्धतीने क्वेश्चन तिथे तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर हा होता आपला क्वेश्चन सेट पार्ट 1. असेच प्रत्येक पार्ट आपले कव्हर होतील, पण भरपूर क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी तुम्ही पुस्तकं नक्की घ्या, पुस्तकातून क्वेश्चनची प्रॅक्टिस करा, थेरीची प्रॅक्टिस करा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.